Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे.
ही शेवग्याची शेंग आहे. हिला असं टोक पकडायचं, असं टोक पकडलं, हिला अशी टोक काढायची आणि अशी अशी वडायची आली ना, तर हिचं इथं इथं तुकडा मारायचा, म्हणजे या बाजूला शेंग निघाली. आता ह्या बाजूला अशी साल काढायची आणि ही उरलेली अशी काढायची. अर्धी साफ झाली, परत तसंच. आता हे काढलेली बाजू आहे ना, या शेंगांना अशी खाली अशी वडायची आणि हिचा भाग असा वडायचा, म्हणजे शेंग साफ करणं एकदम सोपं आहे. हे टोक आहे, हे टोक समोरचं, हे टोक असं अर्ध्यामध्येच दाबायचं, अर्ध्यामध्येच, अर्ध्यामध्ये दाबली बघा, अर्धीच तयार केली आणि त्याच्यात ही अशी वडायची आणि मग त्याच्यानंतर पुढची घ्यायची, मग ही पुढची अशी वडायची आणि मग ही अशी या बाजूने वडायची, म्हणजे वेळ लागत नाही. नंतर राहिल्या ना असे एक दोन काढता येतात आपल्याला. असे शेंग कशी साफ करायची ती दाखवली, तुम्ही बी या प्रकारे करा, कमेंट करा आणि लाईक करा.